नमस्कार भावांनो बहिणींनो, आज करायला लागली मी गुजराती भाकर. साहित्य दाखवते तुम्हाला. ओवा घेतलाय थोडा, सांबार कापलाय मी पिठातच आणि पीठ आहे याच्यात तेल टाकावं लागेल आता. आणि मिरचीने कुटून घेतलं, त्याच्यात पण थोडा सांबार घेतले, जिरं घेतलंय, लसण, हिरव्या मिरच्या घेतल्या. सकाळचा नाश्ता बनवायला लागले मी यायला आता. तर एवढं साहित्य घेतलंय. आता या पिठात थोडं तेल टाकायचंय आपल्याला, मग भिजून घ्यावं लागन मला पीठ. आता हे हिरवी मिरची, जास्त काय तेल नाही टाकायचं याच्यात, थोडं टाकायचंय. दोन भाकरी टाकायच्यात मला. हा हे तेल आहे, तेल टाकायला लागले मी पिठात आता. पा आता मी भिजवायला सुरुवात करते. आधी ठेवते मी चहा. आता ह्या भाकरी संग चहा पाहिजेच. गुजराती भाकर आहे ती तिखट. चहा आता चहा ठेवलाय तर साखर टाकायला लागले. आता टाकायला लागले पत्ती. उकळाय तुला एक एक ना. आता पीठ भिजवायला सुरुवात करते. अद्रक टाकते थोडी चहा. थंडीची चहा अद्रक जास्तच पाहिजे चहा, वातावरणच तसं आहे थंडीचं. आता करते मी पीठ भिजवायला सुरुवात. असं मिक्स करून घ्यायचं. हे चांगली लागती चहा सोबत ही भाकर. हरसूच्या पप्पाला लय आवडती चहा संग भाकर ही. त्याचा नाश्ताच असतोय ते सकाळचा. भाकर म्हणते तिकडं, मग ही बिस्किटासारखी होती. आता मी भिजवायला सुरुवात करते. आज त्यायला उशीर झाला यायला, लय उशीर झाला कामावून यायला. आता नाश्ता पाणी करतील आणि दहा वाजता जातील ते. आता नऊ वाजलेत. थोडा आराम होत नाही तर लगेच जावं लागतंय त्यायला कामावर. जास्त थोडं लय नरम नाही भिजवायचं हे पीठ आपल्याला, थोडं कडक कडक भिजवायचं. ओवा पण घेतलाय मी या पिठात टाकेली. आता चहा पण आता उकळी आली आपल्या चहाला.
झालं आता थोडंच राहिलं पीठ भिजवायचं. याला काय जास्त पाणी लागत नाही. एरी पण सुरतचं पीठ काय लय पाणी नाही पित आपल्या गावाकडच्या पिठासारखं, कमीच पाणी लागते त्या पिठाला, नाही लय पतलं पीठ होतं इकडचं. झालं आता आपलं पीठ भिजवणं. पहा उकळी पण आली चहाला. आता झालं पीठ भिजवणं. पहा कसा कलर केला आलाय आपल्या पिठाला. जास्त काय पीठ भिजवायचं नव्हतं मला, कमीच भिजवायचं होतं. याच्या पप्पा पुरता हारसू काही भाकर खात नाही. आता जेवण आणलं बनवावं लागन आता आम्हाला. हे सकाळचं यायचा नाश्ता. त्याला म्हणलं पुऱ्या बनवू का तुम्हाला तिखट, तर ती म्हणे मला काय पुऱ्या खाऊ वाटत नाही, त्याला काय पुऱ्या आवडत नाही. त्याच्यामुळं म्हणलं मग तुम्हाला भाकर टाकते. पा झालं आता आपलं पीठ भिजवणं. आपण या पिठाचे फळं पण बनवू शकतो तिखट. माझी आजी लई बनवती तसे फळं हे तिखट, पण आता वय झाल्यामुळं आता नाही बनवत ती, तिला सुसत नाही आता, नाहीतर पहिले लई बनवायची. आता झालं आपलं पीठ भिजवणं. आता मी भाकर टाकायला सुरुवात करते. तवा घेते मी आता. आता केला गॅस चालू, चहा उकळला आता आपला, काय जास्त आता डबल आतून जाईन चहा लय शिजू द्यायला तर. आता भाकर टाकली त्याच्या पप्पाला देते मी नाश्त्याला भाकर. आता आता करायला लागले बनवायला सुरुवात. तुम्ही या भावांनो बहिणींनो चहा भाकर खायला, सकाळचा नाश्ता करायला. सकाळचा नाश्ता आल्लक आल्लक बनवत असते, पण दाखवणं होत नाही. सकाळचे लय कामं असतात घरातले, त्याच्यामुळं नाश्ता पाणी हे करायला लागले तर काही दाखवणं होत नाही सगळंच. सकाळची लय आवरायची घाई राहते, त्याच्यामुळं. चहा आता आपला उकळून झालाय, आता तयार झालाय चहा प्यायसाठी. भाकर शकली तर देते मग त्यायला नाश्ता नेऊन.
त्याला पण सकाळची घाईच असती, कामावर जावं लागतंय तर जास्त टाइम नसतोय त्याच्याकड हरसूच्या पप्पाला. झाली आता आपली भाकर तयार. तवा गरम होऊ देते. पा कसा कलर आलाय आपल्या भाकरीला. <laughs> अजून काय तवा जास्त गरम झाला नाही. काय भाकर शकलीत घेऊन येऊन तुम्हाला का ते मी आता घ्यायला?
मी येतो घ्यायला त्याच्यात काय.
जास्त काय करायच्या नाही, लहान लहान करायच्या. तीन व्हाया लागल्यात. सकाळ कोणी नाश्ता करायला नाही, याच्या पप्पा पुरताच नाश्ता आहे हो. बारीक बारीक उंड्याच्या बनवायच्या आपल्याला. काय आपण जाडी पण बनवू शकतो या भाकरी, पण मी काय जाडी बनवली नाही. जाड पीठ दळून आणलं त्या भाकरी खायला लय भारी. मी आणलं का दळून आणत असते जाड जाड, पण ह्या बारच्यानं काय मी आणलंच नाही दळून भाकरीचं पीठ. नाही तर थोडं जाड जाड आपण बाफले नाही करत का, तसं जाड पीठ दळून आणावं लागतंय भाकरीचं. मग बिस्किटासारख्याच होत्या त्या भाकरी. आणत असते मी, याच्या पप्पाला आवडतंय ते. इकडं हे गुजराती लोक असंच खाते, ते जाडं पीठ दळून आणते आणि पिठात तेल टाकते तर मग वरून तूप चोपडायचं त्या भाकरीला, तर लय भारी लागते ती खायला. गुजरात्याचा नाश्ता आहे तो. आता याच्यात थोडा पालक असता तर मस्त धापाटे होत होते, पण आपल्याकडे काय पालक नव्हता, मग मी तिखट भाकर बनवली आहे. पालक संपला आता. थोडी लाल शेकू द्यायची एकीकडून आणि मग आपल्याला याला तेल चोपडून द्यायचं, मग कडक होती लगे आणि खायला पण चांगली लागते ती. हरसूच्या पप्पाचं काय एवढं टेन्शन नसतंय नाश्त्याचं, ते जे बनवून दिलं ते खातेत. हरसूचे नाटके असते जास्त. आता दुसरी भाकर बनवायला सुरुवात करायला लागले मी. ती शकूस तर म्हणलं आता हिला लाटून घ्या. आता ही झाली तयार आपली भाकर. तव्यावरची शकली नाही अजून, झाली तयार.
आता मी चोपडायला लागले तेल या भाकरीला. आता हिला पलटून घेते, मग एकीकडून तेल लावले तर आता हिला पण लावते या भाकरीला. पहा आता कसा कलर आलाय आपल्या भाकरीला. कडक होऊ द्यायची, एकदम कडक लगे चहा सोबत लय भारी लागती, कडक होऊ द्यायची. तुम्ही पण नक्की खाऊन पहा कशी लागती भाकर तर भावांनो बहिणींनो. गुजराती नाश्ता करून पहा तुम्ही, लय भारी सुगंधी यायला लागली त्या भाकरीची. आता हर्षूच्या पप्पाला नाश्ता करून मजा येईन. आता पाणी द्यायचं का तुम्हाला?
दे ना.
घ्या. हा, आता ही राहिली आपली. झाली आता आपली भाकर तयार खायासाठी. तिखट भाकर असल्या त्याच्या सोबत चटणी काहीच नाही पाहिजे, आता चहा पाहिजे भाकरी सोबत. पहा झाला खाण्यासाठी भाकर तयार. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडामध्ये.